यानंतर नागपूर जिल्ह्यातील ramtek मतदारसंघातून एक महत्त्वाची बातमी आहे. नागपूर जिल्ह्यातील ramtek विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाल्याची माहिती आता समोर येते. रामटेकमध्येही ठाकरेंच्या शिवसेनेचा उमेदवार असताना काँग्रेसचा बंडखोर समोर उभा ठाकल्यानं सांगली पॅटर्नची आठवण करून देणारा ramtek पॅटर्न सध्या गाजतोय. शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार आणि विद्यमान आमदार आशिष जयस्वाल यांच्या समोर ठाकरेंनी विशाल बरबटे यांना उमेदवारी दिलेली आहे. तर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र मुळीक यांनी या ठिकाणी बंडखोरी केलेली आहे. आघाडीचा धर्म न पाळता काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुनील केदार आणि खासदार श्याम बर्वे थेट बंडखोर राजेंद्र मुळीक यांच्या प्रचारामध्ये उघडपणे फिरताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे आघाडीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार एकाकी पडल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. विशेष म्हणजे काँग्रेसनं राजेंद्र मुळीक यांची हकालपट्टी केली असली तरी ते अन्य congress उमेदवारांच्या प्रचारात फिरतायत. तसंच त्यांच्या प्रचारामध्ये congress नेते फिरताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे काँग्रेसनं केलेली कारवाई केवळ दिखाऊपणा आहे का असा प्रश्न आता निर्माण होतोय. याच पार्श्वभूमीवरती ठाकरेंचे उमेदवार विशाल बरबटे यांनी देखील congress नेत्यांवरती टीकास्त्र सोडलेलं आहे. congress नेते सुनील केदार यांनी उद्धव ठाकरे यांचा विश्वासघात केल्याचा आरोप बरबटे यांनी केला आहे.
जेवढे नेते आहे, ग्रामीण अध्यक्षपासून घेऊन तर त्यांचे तालुका प्रमुख, सर्व राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचे प्रतिनिधी आमच्यासोबत दिवसरात्र फिरतायत, मेहनत घेतायत. पण हे जे मिठाचा खडा आमचे भास्करराव जाधव साहेब जे बोलले होते ते काँग्रेसकडून सातत्याने जे करण्यात येऊन राहिलं आहे ते मला वाटते कुठेतरी थांबायला पाहिजे. आणि आपल्या माध्यमातून सुद्धा मी ही विनंती करू इच्छितो की बाबा ह्या सगळ्या गोष्टींना आपण आज 4 तारखेपर्यंत नाही केला, आज 11 तारीख आली, उद्या मतदानाची तारीख जवळ येऊन राहिली आहे, तर कुठेतरी आपण हा प्रश्न एकत्रित होऊन सोडवला पाहिजे, ही आमची सुद्धा मनापासून इच्छा आहे.